आता इथे तुम्हाला ना शब्द समजून घ्यायचे, बस त्याच्यासाठी याच्यामध्ये मी डेटा टाकला नाही, फक्त शब्द समजून घेऊ. इथे तुम्हाला ना दोन हे रूप आहेत, कुणाचे रूप आहेत? पॉलिटिकल थिअरीचे. Two faces of political theory. एक आहे डिस्क्रिप्टिव्ह ऑर इम्पिरिकल, एक काय आहे डिस्क्रिप्टिव्ह ऑर इम्पिरिकल, आणि दुसरा आहे प्रिस्क्रिप्टिव्ह अँड नॉर्मेटिव्ह. जे डिस्क्रिप्टिव्ह आहे त्याला एक शब्द आहे वर्णनात्मक आणि इम्पिरिकलला शब्द आहे अनुभवजन्य. म्हणजे हे दोन्ही पण काय एकसारखेच आहेत, त्यांचा अर्थ झाला एकच मिनिंग झाला. आणि इकडे नियमात्मक आणि आदर्श लक्ष यांचा पण अर्थ काय आहे? सेम आहे. आता मला सांगा, फक्त नावाला बघून मराठी इंग्लिश दोन्हीमध्ये पण हे करा, तुकडे करून तुम्हाला काय समजायचा प्रयत्न होतोय का? मी तर सांगणारच आहे तुम्हाला, पण काही क्लिक होते का फक्त एकदा ते बघा, कारण की UPSC मध्ये असं बऱ्याच वेळेस होणार आहे की तुम्हाला काय समजणार नाही, पण तुकडे केले तर थोडंसं समजून येईल. आता समजा मी तुम्हाला सांगतोय एखादी गोष्ट कशी आहे, एखादी गोष्ट कशी आहे, आणि दुसरा प्रश्न आहे एखादी गोष्ट कशी असली पाहिजे. पहिला प्रश्न एखादी गोष्ट कशी आहे आणि एखादी गोष्ट, दुसरा प्रश्न एखादी गोष्ट कशी पाहिजे. तर सांगा, ठीक आहे स्वरा, एखादी गोष्ट कशी आहे या दोन्हीपैकी कुठे सॉल्व्ह होईल तो क्वेश्चन? कुठे सॉल्व्ह होईल? डिस्क्रिप्टिव्ह. आणि एखादी गोष्ट कशी पाहिजे, हे मला आवडलं, सगळ्यांना समजलं आहे की नाही? प्रिस्क्रिप्टिव्ह म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी छान कसं पाहिजे, काय पाहिजे, डॉक्टर प्रिस्क्रिप्शन देतो ना, ही थेरी. एवढं तुम्हाला समजलं, मी खुश झालो, नाहीतर म्हणलं इथंच अर्धा घंटा द्यावा लागेल. डिस्क्रिप्टिव्ह किंवा इम्पिरिकल, बघ अनुभवजन्य, हे हॉल कसा आहे, तुम्ही आता अनुभव घेता की नाही? मध्ये पोल आहेत, चार साईडनं भिंती आहेत, एंट्रन्स आहे, बोर्ड आहे, अनुभवजन्य. हा हॉल कसा पाहिजे? आणखी थंड पाहिजे, आणखी दोन चार AC लावा, है ना, छान झोप मिळाली पाहिजे, बाकी तर आहे समजा, आणखी साऊंड प्रूफ करा. म्हणजे योग्य अयोग्य कुठं आलं ते? इकडे आहे. ते कुठं आलं? डिस्क्रिप्शन. तर पॉलिटिकल एखादी राजकीय संरचना कशी आहे, एखादी डेमोक्रेसी कशी आहे, फक्त एवढी जर माहिती सांगत असेल एखादी थेरी, तर ती थेरी कोणती आहे? डिस्क्रिप्टिव्ह किंवा इम्पिरिकल. लक्षात राहील? वर्णनात्मक किंवा अनुभवजन्य, अनुभव घेतोय ना, कशी आहे.
आणि एम्पिरिकल, आदर्श, योग्य अयोग्य काय. आता मग शब्द आला जस्ट सोसायटी, तो कशाशी जोडलाय? याच्याशी काय याच्याशी, याच्याशी. जस्ट वर्ड आला ना, तर काय हवंय, काय ऑब्जेक्टिव्ह आहे, चांगलं काय, म्हणजे एखादी राजकीय संस्था कशी पाहिजे, स्वातंत्र्य किती मिळालं पाहिजे, लोकांना फ्रीडम किती पाहिजे, याचं उत्तर इकडे नॉर्मेटिव्ह, आदर्श लक्षी, किंवा दुसरा शब्द आहे नियमात्मक. मोस्टली तुम्हाला UPSC विचारेल ना हे ब्रॅकेटमधले, पण लक्षात ठेवताना दोन्ही ठेवा. तुम्हाला जास्तीत जास्त विचारणार एम्पिरिकल आणि नॉर्मेटिव्ह, पण हे एकदमच तुमच्यासाठी नवीन शब्द असते म्हणून दोन्ही शब्द दिले. प्रिस्क्रिप्शन आपल्याला माहित असतं, प्रिस्क्रिप्टिव्ह, डिस्क्रिप्टिव्ह, त्याची तयारीच करतो ना आपण डिस्क्रिप्टिव्हची, वर्णनात्मक. पण लक्षात ठेवा कोणते, एम्पिरिकल वर्सेस नॉर्मेटिव्ह. एम्पिरिकल म्हणजे जे दिसतंय, नॉर्मेटिव्ह नॉर्म्स फिक्स करणं, नॉर्म्स तुकडे केले नॉर्म्स, आदर्श, योग्य काय अयोग्य, नॉर्मेटिव्ह. क्लिअर? नॉर्मेटिव्ह म्हणजे काय?
ते कसं आहे त्यानुसार.
आदर्श गोष्टी काय असतील, है ना, योग्य अयोग्य काय असतील, that is normative. आणि एम्पिरिकल म्हणजे जे आपण अनुभवतोय, एक्सपिरियन्स घेतोय, म्हणजे जे आहे ते आहे. मग तुम्हाला मोर सायंटिफिक काय वाटतंय, Descriptive or empirical? Sorry, empirical or normative? Most scientific काय वाटतंय? डिस्क्रिप्टिव्ह. हे सायंटिफिकच काय असेल? हे तर सांगतायत आदर्श काय, योग्य अयोग्य काय, ते सायंटिफिक नाहीये, ते प्रूव्ह होत नाहीये. बघा तुम्ही स्वतःला क्वेश्चन विचारा, प्रूव्ह कोणती गोष्ट होते? जे अनुभवतायत ते. मग वैज्ञानिक बेसवरती काय आहे? मग यांना चिडवतात, तुम्हाला काय कळतं रे, तुम्ही काय नुसतं बाता मारता मोठ्या मोठ्या, असे थेरीजमध्ये भाषा नसते, पण एक त्यांचा अप्रोच, तुम्हाला काय. आणि हे यांनाही काय म्हणतात, तुम्ही फक्त नुसते आकडेवारी गोळा करता आणि सांगतात काय आहे, तुम्हाला हे पण समजत नाही की काय योग्य अयोग्य, हे त्यांना असा डायलॉग मारतात. असे भांडणे त्यांच्यात. कळालं? हे म्हणतात काय, अरे आमचं सायंटिफिक एवढे लोक खुश आहेत, 67% लोक खुश आहेत म्हणून ही थेरी. तर हे काय म्हणतात, तुम्ही नुसते आकडेवारी गोळा करताय, त्याच्यातून काय प्रूव्ह होत नाही. मानवाला भविष्यात काय योग्य अयोग्य आहे, कुठं जायचंय हे आम्ही सांगतो, म्हणून आमची थेरी भारी. कळालं दोन्हीमध्ये? आता मी तुम्हाला एक फंडामेंटल क्वेश्चन विचारतो, जर ह्या दोघांमध्ये भांडण आहेत तर आज आपल्याला नेमकं कोणाची गरज आहे, याची की याची का दोन्हीची? तर ऑप्शन दिला म्हणा दोन्हीची, काय की दोन ऑप्शन दिले असते, ठीक आहे, दोन्ही नाही पाहिजे. मग नॉर्मेटिव्ह, योग्य काय, कारण की योग्य भेटत नाही ना आपल्याला 100%, म्हणून आपला ओढ तिकडे आहे. अतिशय सुखी संपन्न देशामध्ये आपण राहत असतो, सगळ्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण होत असतात, तर मे बी तुमचे आन्सर वेगळे असते, आहे का नाही? तुमच्या काळाचा आणि वेळेचा परिणाम आहे की नाही? तसा प्रत्येक राजकीय विचारवंतावरती त्याच्या काळाचा, त्याच्या विचाराचा प्रभाव आहे. एक निकोलो मॅकेवली म्हणतोय राजाला की जनतेला मूर्खात काढ, वेळ पडली तर मार, खुर्ची नाही गेली पाहिजे भाऊ. आणि तिथंच रुसो बाकीचे येत आहेत लोक, लिबर्टी, इंडिव्हिज्युअल फ्रीडम याच्यावर भर देतात. वेळ काळ, कार्ल मार्क्स आज नाही तरी पण पृथ्वीला हादरून टाकतो तो, त्याचे विचार. यस, पूर्ण जग प्रभावित आहे Karl Marx, Marxism, socialism, communism त्याचे प्रॉडक्ट आहेत ते. लाखो लोकांनी जीव दिले, लाखो लोकांचे जीव घेतले केवळ त्या थेरीजमुळे. तर थेरीजला उगाच असंही नका समजू. मार्क्सिझम अख्खा नक्षलवाद, माओवाद जो बेसिस आहे त्यांचा आयडिओलॉजीचा तो तिथून आहे. अख्खा चायना उभा आहे त्याच्यावरती, अख्खा रशिया उभा आहे त्याच्यावरती, त्या थेरीजवरती. किती खुश आहेत, किती थेरी फॉलो केली जाते कोणाला माहित आहे, पण त्याचे आयडिओलॉजिकल बेस आहे मार्क्सिझम. आजही जगाला हादरून टाकतोय तो, उगाच बोलत नाही तो, खरंच हादरून टाकतोय तो, असा आहे तो, ते विचार त्यांचे. चला कळालं? Do two faces of theories. One is empirical, means when we experience, and normative means what is ideal, what is good or bad. त्या प्रश्नांची उत्तरे जे सायंटिफिकली प्रूव्ह होतात का, पण हे होतं की नाही, म्हणजे हा मोर सायंटिफिक अप्रोच आहे. ओके, म्हणजे याचा वैज्ञानिक अभ्यासावर भर आहे, याचा तार्किक आधारावर बेस आहे. म्हणजे it is a based on scientific values, it is based on philosophical values. Which theory is based on scientific value? Descriptive, and philosophical values normative. हे असा शब्द आला तरी कळेल. येस स्वप्नील?
पण नॉर्मेटिव्ह जी झाली ती यांचा अनुभव म्हणजे याचा बेस घेऊन पण म्हणू शकते ना?
हा, बेस म्हणून बनू शकते, पण ही ऑलवेज काय सांगते, काय असावं, काय असावं म्हणजे हे बघा. आणि रिलेटिव्हली जर बघायला गेलं तर सगळ्यांसाठी कायची डेफिनेशन पण समान नसते, काय योग्य काय योग्य. मे बी अमेरिकावाल्यांसाठी योग्य अयोग्याची डेफिनेशन वेगळी, आपल्यासाठी वेगळी आहे, आफ्रिकेसाठी वेगळी आहे, ती परिस्थितीप्रमाणे पण बदलू शकते. पण काय आता समजा ह्युमॅनिटीचा काय ऑब्जेक्टिव्ह आहे, तर विज्ञानाने नाही ना प्रूव्ह केलेलं काय, ते आपण काय करणार की हा आपल्यासाठी हे योग्य. मे बी गाझा स्ट्रीपमधल्या लोकांसाठी फक्त जेवण भेटणं सुद्धा म्हणते ना, अरे हा ठीक आहे. आणि जर स्पेनमध्ये विचारलं किंवा स्कॅन्डिनेव्हियन देशात विचारलं तर त्यांच्या डेफिनेशन खूप पुढे गेलेले आहेत.
म्हणजे प्रत्येक समाजाप्रमाणे, संस्कृतीप्रमाणे, इतिहासाप्रमाणे बदलल्यात की नाही त्या गोष्टी, काय योग्य काय अयोग्य. मग तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह सांगू शकतो की कोणत्या समाजामध्ये आता लेवल कोणती आहे, पण कोणत्या समाजाचं आउटपुट काय असेल हे ते प्रूव्ह नाहीत करणार. याच्यासाठी विचार करावा लागेल आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, काहीतरी आयडल सेट करावे लागतील की हे म्हणजे भारी. ते भारी आहे विज्ञानाने नाही प्रूव्ह केलं, आकडेवारी सांगतायत त्यांचे स्टँडर्ड्स काय आहेत, पण आउटपुट ऑब्जेक्टिव्ह काय आहे, फायनल प्रॉडक्ट काय असणार आहे, that will be decided by some ideal norms. आता भारतासाठी आपण विचारलं गेलं, पूर्ण गरिबी जाणं, लोकांच्या बेसिक गरजा पूर्ण होणं, लोकांना पॉलिटिकल पार्टिसिपेशन मिळणं, सगळ्यांचा सामाजिक दर्जा समान होणं, अशा किती मोठी लिस्ट निघेल आपली. पण ह्या लिस्टची लेवल काय? मे बी एखादा देश असा पण आहे जगामध्ये की तो आता सामाजिक दर्जा सगळ्यांचा समान असेल वगैरे बोलत नाही, कारण की त्यांनी ते ऑलरेडी अचीव्ह केलेलं असेल. मग ती गाडी त्यांची काय त्याच्यापेक्षा पुढे सुरू होणार. तर ह्या लेवल्स दाखवू शकतं डिस्क्रिप्टिव्ह, पण प्रत्येक समाजाला फायनल आउटपुट काय पाहिजे त्यासाठी त्यांनी आयडल नॉर्म सेट करणार आहेत. सो येस राईट, याचा आधार तात्विकवाले घेऊ शकतात, पण जे आउटकम आहे, जे प्रॉडक्ट आहे ते मात्र ते आयडली सेट करणार, ते विज्ञानानं प्रूव्ह होणार नाही. त्याला तात्विक आधार आहे, म्हणजे फिलॉसॉफिकली. चोरी न करणं विज्ञान सांगते का वाईट आहे? विज्ञान खूप तर खूप सांगेल की अरे एक कायदा आहे, 8 वर्षात शिक्षा आहे, पण ते शिक्षा चांगली आहे वाईट आहे हे विज्ञान नाही सांगणार. फिलॉसॉफिकली यार नाही, चोरी करणं वाईट आहे. कळाले दोन्हीचे आधार? म्हणजे आज आपल्याला दोघांची गरज आहे का, का दोन्हीपैकी एकाची गरज आहे? कारण की आज आपल्याला सायंटिफिक स्टडी पण पाहिजे आणि फिलॉसॉफिकल आपण नाही विसरून जाऊ शकत, कारण की मानवाच्या सोसायटीचा, ह्युमन सोसायटीचा बेसच फिलॉसॉफिकल आहे. ह्या विषयांचे अभ्यासच फिलॉसॉफीपासून सुरू झालेले आहेत. योग्य अयोग्याचा शोध, काय असावा आदर्श राजा, आदर्श राजा म्हणजे काय, कुणी उत्तर दिलं? प्लेटो. कधी? इसवी सन पूर्वमध्ये. प्रश्नांचे उत्तर. ओके, चलो, कळाले दोन्ही पण शब्द समजले? ग्रेट. ना आता बघा, सगळ्यात पहिले डिस्क्रिप्टिव्ह. आता टीम, तुम्हाला वाटत असेल ना, तुम्हाला एखादी टीम वाटते ना, स्वतःला त्या टीमचं बनवून घ्या. मी डिस्क्रिप्टिव्हला फॉलो करतो किंवा नॉर्मेटिव्हला फॉलो करतो, सॉरी एम्पिरिकल किंवा नॉर्मेटिव्ह. आपल्याला दोन शब्द लक्षात ठेवायचे, तिकडं एम्पिरिकल आणि इकडे नॉर्मेटिव्ह. इकडे एम्पिरिकलला आपण काय म्हणतो? अनुभवजन्य. मराठीत समजलं की नाही, आलं की नाही, अनुभव घेतोय म्हणजे सायंटिफिक. आदर्शलक्षी, आता आदर्श काय असेल, काय असेल, प्रत्येकाचे वेगवेगळे, जसे आपले तुमचे माझे आदर्श वेगळे, विविध समाजाचे वेगवेगळे, विविध देशांचे वेगवेगळे, ते माइट बी डिफरंट, ते विज्ञानाने प्रूव्ह होणार नाही, त्याला फिलॉसॉफिकल बेस असतो. मग आता पहिला आपण जो सायंटिफिक वाला आहे त्याला बघू ते काय बोलतात. This aspect is like a scientist observing world. पण कोणते scientist? Political scientist specially. It seeks to analyse, explain and understand political phenomenon as they actually exist.
आता मला तुम्ही गॅरंटीनं सांगा, नेपाळमध्ये जे काय होतंय त्याचा स्टडी चालू असेल की नाही? कोणता स्टडी म्हणतो मी? पॉलिटिकल सायन्सवाला, की लोक असं बिहेव का करतात. इंटरनॅशनल रिलेशनमध्ये आपण बिहेवियरलिझम आणि पोस्ट बिहेवियरलिझम, डेव्हिड इस्टन यांची थेरी बघितली होती, आज पण ते आहेत. हे काही असे फिलॉसॉफर्स आहेत, काही ठराविक नावं आहेत ज्यांनी ऍक्च्युली पॉलिटिकल सायन्सला आणि जगाला आकार दिला आहे. मी जर तुम्हाला म्हटलं जगाला आकार मिळण्यामध्ये कार्ल मार्क्सची भूमिका आहे का, तर तुम्ही येस म्हणाल की नो म्हणाल? Obviously yes. Second world मध्ये एक प्रकारे अशीच कंडिशन झालेली की नाही? आयडिओलॉजीजनच काम केलं होतं की नाही? शेवटी आयडिओलॉजीज येत नाही, दिल्यात ना कोणीतरी. फ्रेंच रिव्होल्युशन, ब्रिटिश रिव्होल्युशन, अरे जॉन लॉक त्यावेळेस स्वातंत्र्य समता बंधुता, रुसो स्वातंत्र्य समता बंधुता, लोकांनी घेतलं ना, झाल्या रिव्होल्युशन्स, क्रांत्या झाल्या. तर पॉलिटिकल सायंटिस्टला हलक्यामध्ये घ्यायचं नाही. ते पडद्यामागं असतात पण ते जगाला दिशा देतात. ते पडद्याच्या मागे आहेत पण ते जगाला दिशा देतात. काय चाललंय, कुठे चाललंय, गाडा कुठे चाललाय ह्या पूर्ण जगाचा, कुठे जायला पाहिजे हे ते ठरवतात. It focuses on the what is. अनुभव घेतोय ना, एम्पिरिकल, अनुभवजन्य. So what is by objectively describing political structure, behaviours and relationships. हा डेमोक्रेसी आहे, लोकांचं काय बिहेव आहे. हा डिक्टेटरशिप आहे, लोकांचं काय बिहेव आहे. आणि अरिस्टोक्रेसी आहे, काय लोकांचा बिहेव आहे, लोकांसोबत त्यांचा संबंध कसा आहे, लोकांना स्वातंत्र्य किती मिळतंय, नाही मिळतोय की नाही, डेमोक्रेसीमध्ये किती मिळतोय, डिक्टेटरशिपमध्ये किती मिळतोय, अदर याच्यात किती मिळतोय. स्टडी चालू झाला. म्हणजे हे फक्त काय करणार आहेत, ऑब्झर्व करणार आहेत, लिहिणार आहेत, ऑब्झर्व करणार आहेत, लिहिणार आहेत. काय लिहिणार? थेरी. कारण की थेरी कोणती आहे? डिस्क्रिप्टिव्ह वाली, ज्याला आपण काय म्हणतो, काय बोलतो अनुभवजन्यला इंग्लिशमध्ये काय म्हणायचंय? एम्पिरिकल. लक्षात राहू द्या, एम्पिरिकल. आणि आदर्शलक्षी normative, norms fix normative. Okay. For example, a descriptive analysis would study how a democracy function in a specific country. काय चालू आहे एखाद्या देशामध्ये याचा अभ्यास केला जातो, त्याला अनुभवजन्य सिद्धांत म्हणायचा. काय चालू आहे, काय असलं पाहिजे, ते काय असेल? नॉर्मेटिव्ह. अवघड वाटत नाही ना हे? माझ्या टाइमला खूप अवघड वाटलेलं, खूप टाइम गेलेला. तुम्ही आता हे जे वेस्टर्न लेखक आहेत ना, त्यांचे बुक वाचून तर बघा, मी नाव घेत नाही, भारी भारी लेखक आहेत ते, पण लँग्वेज बघा एकदा. तुमच्यापैकी अर्ध्यांनी PoliticalScience सोडून दिला असता, आणि अर्धे सोडून पण देतात. पहिले 70 पानाचे टिकत नाही. पहिले 70 पानं पॉलिटिकल सायन्समध्ये त्या बुक्सचे टिकणं म्हणजे मी अनुभवाने सांगतोय, खूप मोठी गोष्ट आहे. ज्यानं पार केले ना, मग तो कधी पॉलिटिकल सायन्सला सोडणार नाही, कधी नाही सोडणार.
पण बरेचसे ते करत नाहीत, घाबरून जातात तिथेच. त्याच्यामधलंच हे पहिलं माझ्यासाठी अवघड पान होतं की बाबा हे घ्यायचंय की नाही. 2009चा प्रश्न, काय करायचं, घेतलं तर आहे, सगळ्यांना तर सांगतोय PoliticalScience is optional, पण हे काय भयंकर दिसायला लागलं काय, अनुभवजन्य, आदर्श लक्षी, आणि अभ्यास तर कधी कोणता केलेला नाहीये. हे काय आलं समोर अचानक? इंग्लिश भारी नाहीये, मराठीतले पुस्तक आहेत त्याच्यामध्ये असे खुंखार शब्द, काय करू या विषयाचं, काय करू काय करू. अरे किती टाइम घेतलेला मला ह्या विषयानं, ह्या सुरुवातीचे 70-80 पानानं, म्हणून तेवढं जीवापाड प्रेम झालं त्याच्यावर. भाग बनला ना जीवनाचा तो. तेव्हापासून विचार करा ना, 2009 पासून सोडलं नाही ना त्याला, झाले 15 वर्ष. तर ही सुरुवात तुमची जेवढी इझी झाली मला ते बघून खूप भारी वाटतंय, नाही तर सोडण्याचं मन करते हे शब्द ऐकून. सो प्रिस्क्रिप्टिव्ह, आदेशात्मक किंवा आदर्शलक्षी, म्हणजे इथं नॉर्म्स आहेत, normative. So this aspect is like a doctor prescribing a cure. ताप झाली ना, ताप नसला पाहिजे है ना, मग शरीर चांगलं, मग खा. प्रिस्क्रिप्टिव्ह म्हणजे काय पाहिजे, काय आदर्श आहे, काय ऑब्जेक्टिव्ह आहे, काय साध्य करायचं आहे, बरोबर. मेडिसिन आपल्याला ऑब्जेक्टिव्ह काय करायचं असतंय? Good health. आणि गुड आणि बॅड कुणाला कळाले? डॉक्टरला. म्हणून त्यांनी काय लिहिलं आपल्याला? प्रिस्क्रिप्शन. आणि त्यासाठी त्यांनी अभ्यास केला पुस्तकांचा, विज्ञानाचा. तसा पॉलिटिकल सायंटिस्ट आहे तो, अभ्यास करतोय यांचा, डिस्क्रिप्टिव्ह वाल्यांचा. अरे बाबा ठीक आहे, हे दिलंस ना तू, इकडे एवढे खुश आहे, तेवढे इकडे एवढं स्वातंत्र्य भेटते, मग काय पाहिजे? तर एवढं एवढं ॲब्सोल्यूट स्वातंत्र्य पाहिजे. We are living in western nation and we want absolute freedom. Individual freedom is most important than the collective freedom or collective interest. बनल्या थेरीज अशा, पण आपापले विचार मांडू लागले. कळालं? तात्विकवाले पण आधार कोणाचा घेतील? वैज्ञानिकचा. पण मांडतील त्यांचा जो बेस आहे तो विज्ञानाने प्रूव्ह नाही होणार, तो फिलॉसॉफिकल आहे. That would be great, that would be good, हे बॅड असेल, हे नको, हे ते सांग. कळालं? हे बघा, it concern with the values and ideals, focusing on how political system ought to function. त्यांनी सांगितलं राजकीय संरचना, पॉलिटिकल सिस्टम कशी काम करते, how it works. कोणी सांगितलं? Descriptive theory. Normative काय सांगते? तिनं कसं काम केलं पाहिजे, राजा कसा असला पाहिजे, डेमोक्रेसी कशी असली पाहिजे, डिक्टेटरशिप कशी असली पाहिजे, पॉवर पाहिजे की ऑथॉरिटी पाहिजे. कळालं? It establishes ethical frameworks. चांगलं काय, वाईट काय, तिथं सांगितलं का चांगलं वाईट काय? तिथे सांगितलं चांगल्यामध्ये एवढे खुश आहेत, वाईटमध्ये एवढे खुश आहेत. मग चांगलं म्हणजे चांगलं काय, वाईट म्हणजे वाईट काय, तर त्याचे डेफिनेशन इकडे भेटतील तुम्हाला. So ethical frameworks and moral standards to evaluate political arrangements based on principles like justice, equality and human rights.
आज हे तीन शब्द तुम्हाला एकदम पाठ झालेत की नाही? न्याय म्हणजे काय, समानता म्हणजे काय? ठिकठिकाणी संविधानामध्ये आपल्या भारतीय समाजामध्ये, कारण की आपल्याला तर खूप जास्त गरज आहे या गोष्टींची, सामाजिक न्याय खूप गरज आहे, किलोच्या भावानं गरज आहे आपल्याला, इक्वालिटीची खरंच खूप गरज आहे. कारण की आजही समाज असा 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 विभागलाय, socially, politically, educationally, financially. Human rights हवेत का नाहीत? ओ माझा राईट आहे, माहीत असो नसो, आज सगळ्यांना कळतं that is my right, that is my right. आई वडिलांना पण बोलताना बोलतात मामा आमचा अधिकार आहे, येत असेल तो dialogue. So for example, a normative analysis would argue about what a true and just democracy would look like. एक आदर्श लोकशाही नेमकं कशी असेल, कशी असेल याचं उत्तर कोण देईल? नॉर्मेटिव्ह. कशी आहे याचं उत्तर कोण देईल? एम्पेरिकल. हा, हे वर्ड भारी बाबा, डिस्क्रिप्टिव्ह नका म्हणून एम्पेरिकल म्हणा, एम्पेरिकल. समजलं हे? आता PoliticalScience, आता हे दोन्ही डिसिप्लिनरी आहेत, वेगवेगळे हे दोन्ही फेस कळाले की नाही तुम्हाला? तर हे विविध विषयांची कशी मदत घेतात?